मित्रांनो, अमरावती शहरात महानगरपालिकेच्या 63 शाळा आहेत. आता हा प्रश्न विचारायचा नाही की 63 शाळेतील पटसंख्या किती. जेव्हा अमरावती शहराची लोकसंख्या 4 लाख होती, तेव्हा अमरावती शहरात नगरपालिकेच्या प्रायमरी शाळेत 20 ते 25 हजार विद्यार्थी शिक्षण घेत होते. आता शहराची लोकसंख्या 10 लाखाच्या घरात आहे, पण 63 शाळेतील विद्यार्थ्यांची पटसंख्या जर मोजली तर मोठ्या मुश्किलने 4000च्या आतच भरेल. अनेक महानगरपालिकेच्या शाळा बंद आहेत. काही ठिकाणी महानगरपालिकेने स्वतःची झोन कार्यालय सुरू केलेले आहे. काही प्रायमरी शाळा जमीनदोस्त झाले, तेथे मैदान तयार झाली. याची कारणे सगळ्यांना माहीत आहे. सगळ्या शासनाने सर्व शाळेत CCTV लावण्याचे आदेश दिलेले आहे. मनपाच्या 63 पैकी 10 शाळेत सध्या CCTV आहेत. बाकीच्या शाळामध्ये CCTV कॅमेरे लावणे बाकी आहे. CCTV कॅमेरे लावणे यासाठी आवश्यक आहे की चिमुकल्या बालकावर अत्याचार झाले तर CCTV कॅमेरामुळे अत्याचार करणारा नराधम पकडला जातो. तसेच त्याच्याविरुद्ध पुरावे CCTV कॅमेऱ्यामध्ये मिळवता येतात. सर्व शाळेत CCTV कॅमेरे लावायचे महानगरपालिकेने ठरवले आहे. महानगरपालिकेच्या शाळेला गळती का सुरू झाली यामागचे कारण सरळ आहे. आपल्या पाल्याला दर्जेदार शिक्षण मिळावे हे प्रत्येक पालकाची इच्छा असते. त्यासाठी ते पोटाला चिमटा घेऊन खर्च करण्यासाठी तयार असतात. पण महानगरपालिकेच्या शाळेत दर्जेदार शिक्षण मिळत नाही ही समजूत अनेक पालकाची आहे. त्याला काही कारणे असतील. समजूत एकदम होत नसते. बऱ्याच समजुती अनुभवातून होतात. तरीसुद्धा गरिबासाठी असणारी शाळा म्हणजे महानगरपालिकेची शाळा. तिथले शिक्षण कसे याविषयी आता बोलायचे नाही, पण जी गरिबांची मुले तेथे शिकत आहे त्यांना संरक्षण मिळणे आवश्यक आहे. ते संरक्षण मिळण्यासाठी शाळेत ताबडतोब CCTV कॅमेरे लावलेच गेले पाहिजे. तसेच त्यांचे फुटेज ठराविक काळाने तपासण्याची व्यवस्थाही असावी. त्यामुळे शिक्षकाने विद्यार्थ्यांना काय शिकवले आहेत हे सुद्धा पालकाच्या मासिक सभेमध्ये पालकांना दाखवता येईल, सांगता येईल. CCTV बसवण्याचा सुरुवातीला खर्च जास्त असतो, मग पुढे त्याचा फारसा खर्च नसतो. विद्यार्थ्याच्या सुरक्षतेसाठी तसेच भावी पिढीच्या शिक्षणासाठी आता संगणकाला स्वीकारलेच लागेल. नगरपालिकेच्या प्रायमरी शाळेतील झपाट्याने घसरणारी पटसंख्या कशी कायम राहील याची सुद्धा काळजी घेतल्या गेली पाहिजे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसोबत. तोपर्यंत पाहत राहा अमरावती सिटी.